नमस्कार मंडळी, बघा आता लसूण काढायला चालू केला, लावलेला आता किती तीन चार महिने झाले आता लसूण काढायला आता येतच असते. तर हे लसूण कसा ओळखायचा माहिती का लसूण काढण्यासाठी? तर इथे ही लसणी आलेली असती बुडात, इथं इथं डबल लसणाची कुडी आलेली असती, तेव्हा ओळखायचं की हे आला लसूण काढायला. मी तुम्हाला दाखवू का आता कसा लसूण इथं हे असं इथं वर इथं टिंबूर्ण येते ह्याला, हे कुडीत असते आलेली वर, त्याला म्हणतात लसणी आली. मग तेव्हा ती लसूण काढायला आलाय असं समजायचं आणि मग लसूण काढायचा. तर आता सध्या बघा असं आमचा आलाय लसूण, एकदम छान कुडे येतात. आणि सांगायचं म्हणलं तर म्हणजे कसं, तर बघा आता हे लसूण लावायच्या वेळेस एवढा महाग होता ना, तर लसणाचं बी सुद्धा घ्यायला नको वाटत होतं, कारण त्यावेळेस पाचशे रुपये किलो लसूण होता आणि आता लावायच्या वेळेस पाचशे रुपये किलो आणि काढायच्या वेळेस झालाय अरे शिवाम आता काढायच्या वेळेस झालाय पन्नास रुपये किलो. आता कसं शेतकऱ्याने लसूण लावा, काढायच्या वेळेस पा पन्नास रुपये किलो म्हणल्यावर आता कसं विकायचा तरी कसा. आणि ह्याचा लसूण घेताना पाचशे पाचशे रुपये किलो असते. तर आता असं असतंय बघा हे लसूण लावणं. आता कांद्याचं तर काय, कांदे तर एवढे झाले तर आपण बी लावलेला आहे कांदा. कांद्याचं काय, कांद्याचं तर काय कधी बी मार्केट ज्या वेळेस आमच्यापाशी कांदा असते त्यावेळेस दहा रुपये किलो कांदा असतो. आता ह्या वेळेस आणि काय होते काय माहिती, पण लसणाचं तर अशी मजा झाली बघा, कसा खावं आणि आम्हाला काय खायला, पण तुम्हाला मजा आहे तुमच्या खाताना. पाचशे रुपये किलो झाला की तुम्हाला पण वाटत असेल की अरे बापरे किती लसूण महाग झालाय, कसं खावं तरी. पण आम्हाला पण किती कष्ट आहे व्हायला, हे लावायचं आज तीन चार महिने झाले ह्याला जपायचं आणि आत्ताच काढायचा आणि मग फुकटची फाकट बाजारात देऊन यायचं. ह्याला किती कष्ट लागलेला असतं, ह्याला खर्च झालेला असते. कमीत कमी पाचशे रुपये नसला तरी कमीत कमी दीडशे दोनशे रुपये किलो, शंभर रुपये किलो नाही विकला तरी ह्याचा खर्च पाणी तरी निघण ना आमचा. आता रोजानं बाया लावून करून घ्यायचं म्हणल्यावर ह्याला खात पाणी असते, झटलेलं असते, निम्मा पण खर्च निघत नाही. पन्नास रुपये किलो म्हणल्यावर काय फुकटच आहे. हे असं काढायला ऊन वरून डोक्याला लागत आहे, असं ऊन काढायचं, हे उन्हाचं काढावं लागतं, त्याला पेंड्या बांधायच्या, जपून ठेवायचं. बघा बरं किती कष्ट आहे. आणि भाव आम्हाला असा मिळतो मालाला, मालाचा भाव नुसता फुकटची फाकट खाऊ घालायचा. लय शेतकऱ्याची आपदा येतं हो. कसं शेतकऱ्याचं नावच कुणी दिलं असं शेतकऱ्याचं काय माहिती असं. शेतकरी कष्टकरी आणि फुकट वाटी. तर हे अशा पेंड्या बांधायची, ह्याची जुडी बांधायची आणि अशा दोन दोन जुड्या बांधून मग ठेवायच्या असं की आता वाळून द्यायचा हे, आता वल्या येतात. तर बघा किती छान लसूण आहे का ना. त्याला मागवा तुम्हाला कोणाला पाहिजे असला तर दोनशे रुपये किलो, कारण आपला गावरान लसूण आहे. वास तर एवढा छान येतोय ना, तर पात पण चांगली आणि हिरवी थोडीशी.
चला, आणि पाच सहा सरे राहिलं तर आपल्याला काढायचं. तर बघा कसा लसूण आहे आणि आता काढायला चालू आहे. बोलायला तर काय असतंयच, पण नक्की व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा. जे नवीन असते त्यांना चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि सपोर्ट करा. एका शेतकऱ्याला म्हणून सपोर्ट करा, नाहीतर ह्या लसणाला म्हणून सपोर्ट करा. तर चला बाय मंडळी, काढतो लसूण.